श्री गणेशाय नमः. संपूर्ण महाभारत मराठीमध्ये भाग शहाण्णवा. सावित्री यमाला म्हणाले की सज्जनांना कोणावरही अनुग्रह करण्याचे सामर्थ्य असते. ते शांत, दानी, कृपाळू असतात. ते समर्थ व मृदू असतात. दुसऱ्यांचे दुःख त्यांना पाहवत नाही. ते शत्रूवर देखील दया दाखवतात. यम म्हणाला की तुझी वाणी सत्य आहे, प्रिय आहे व हितकरही आहे. तू आणखी एक वर माग. सत्यवानाच्या जिवंतपणाहून वेगळे माग. सावित्री म्हणाली, माझ्या वडिलांना मी एकटीच कन्या, त्यांना शंभर औरसपुत्र व्हावेत, ते वीर व सद्गुणी व्हावेत, कुळाला भूषण व्हावे. यम म्हणाला, एवढेच ना, तसेच घडून येईल. मुली, तू वरदानातूनही धर्माला धरून पिता व सासरा यांचे हितचिंतन केलेस. आता तू फार दूरवर आलीस, मागे फिर. सावित्री म्हणाली, छे छे यमधर्म, पती संगतीने मला काहीही दूर वाटत नाही. माझे मन तर किती तरी यापेक्षा दूर लवकर जाते. बरे, एक मैत्रीच्या नात्याने सांगते. यमराज, तुम्ही सूर्यपुत्र, विवस्वानाचे पुत्र, तुम्ही किती न्यायी, किती तेजस्वी. सारी प्रजा तुमच्या नियमांनी बांधलेली आहे. तुमच्यावर सर्वांची श्रद्धा आहे. सज्जनच अशा श्रद्धेला पात्र असतात. ही श्रद्धा म्हणजेच प्रेम होय. यम म्हणाला, कल्याणी, सूक्ष्म अर्थाने भरलेले तुझे बोलणे मला समजले, आवडले. मी तुला कोणता तरी एक वर आणखी देतो, माग बरे. सावित्री म्हणाली, मी एवढेच मागते की मलाही शंभर औरसपुत्र सत्यवानापासून व्हावेत. माझी एवढीशी मागणी तुमच्यासारख्या लोकपालांना कठीण नाही. यम म्हणाला, दिला दिला वर तुला. तू म्हणतेस तसे शूर पराक्रमी पुत्र तुला होतील. आता जातेस ना? सावित्री म्हणाली, सज्जनांची संगती निष्फळ होत नाही. त्यांना भय नसते. ते सत्य व तप यांनी सूर्याचे व पृथ्वीचेही रक्षण करतात. यमधर्मात सज्जन निरपेक्ष कृपावंत असतात. तेच आमचे रक्षण करते आहेत. यम म्हणाला, हे स्त्रिये, तू हे सर्व काही अशा अनुरोधाने बोलतेस की मला तुझ्यासाठी काहीतरी करावेसे <clears throat> वाटत राहते. तू उत्तम असा आणखी एक वर मागून घे. सावित्री म्हणाली, यमराज, मला शंभर पुत्र होतील असा वर दिलात आणि यावेळी सत्यवानाच्या जीविता वाचून दुसरे काहीतरी माग असे तुम्ही म्हटले नाही. तेव्हा तुमचा तो वर खरा ठरावा म्हणून सत्यवान पुन्हा जिवंत झालाच पाहिजे. म्हणून आपण सत्यवचनी असाल तर सत्यवान जिवंत होऊ द्या असे मी मागते. यमधर्म विरघळला. त्याने प्रसन्न होऊन म्हटले की सावित्री, हा तुझा पती मी सोडून देतो. जा, चारशे वर्षांचे आयुष्य त्याला देतो. तू सुखाने संसार कर. तुला शंभर पुत्र होतील. मी आधी दिलेली वरही खरे होतील. तुझ्या सासऱ्यांना या क्षणी सुद्धा दृष्टी आलेली आहे. तुझा वंश मोठा प्रख्यात होईल. तुझी माता मालवी हिचाही मालव वंश ख्याती पावेल. मी आता जातो. कल्याणी, कुळाचे तू कल्याण केले आहेस. यमधर्म दृश्य झाला. सूक्ष्मरूपाने सत्यवानाचे चैतन्य पुन्हा त्याच्या शरीराकडे जाऊ लागले. सावित्री एकदा दक्षिण दिशेकडे वंदन करून मागे वळली व त्या अरण्यात भराभरा मागे येऊन सत्यवान जिचे जिथे निश्चेष्ट पडला होता तिथे आली. तिने त्याचे मस्तक आपल्या मांडीवर घेतले. एवढे चालूनही तिला श्रम वाटले नाहीत. सत्यवानाने डोळे उघडले. त्याचा देह सतेज दिसत होता. तो उठून बसला.
त्याचे डोके आता दुखत नव्हते. अंगाला पुन्हा घाम येऊ लागला. सूर्य अस्तमानाला जात होता. त्याच्याकडे पाहून सावित्रीच्या डोळ्यातून प्रेमाश्रू वाहू लागले. असा मी निजलो कसा? तू मला उठवले का नाही? सत्यवान म्हणू लागला. आता सूर्य अस्ताला गेलेला दिसत आहे. अरे हो, मी दमलो आणि झोपलो. मला स्वप्नात एक काळा भिन्न पुरुष दिसला. तो मला कुठेतरी घेऊन जात होता. तो कुठे गेला? सावित्रीने त्याला सांगितले, हो, तुम्ही निजलात म्हणून उठवले नाही. आता घरी जाऊया. रात्र पडली की इथे श्वापदे येतील. घरी माता पिता वाट पाहत असतील. स्वप्नाचे मग उद्या बोलू. पण सावित्री, अंधारातून मार्ग दिसणार नाही. मग इथेच रात्र काढायची का? तुम्हाला अजून बरे वाटत नसेल तर इथेच राहूया. नको नको, आई बाबा किती काळजी करतील. ते प्राण देखील टाकतील. इतका विलंब कधी झालेला नाही आणि त्यातून तू आज बरोबर आलेली आहेस. मग तिकडे अरण्यात कुठेतरी दूर वनवा लागलेला दिसत आहे. त्यातला अग्नी इथे आणू का? चूड पेटवून घेऊ, मार्ग दिसेल. चल तसे करू. देवा, माझे सासू सासरे यांना भय व चिंता वाटू देऊ नकोस. सावित्रीने प्रार्थना केली. कोमल मनाचा सत्यवान आईवडिलांची काळजी वाटून रडू लागला. आपल्याला अशी कशी भलती झोप लागली म्हणून त्याने स्वतःची निंदा केली. सावित्रीने त्याचे डोळे पुसले, त्याला धीर दिला, हो तुम्ही काळजी करू नका. हे पहा, मी आहे ना मदतीला. तुम्हाला चालवत नसेल ना, मी तुम्हाला आधार देते. ती टोपली फळांची आज नाही नेता यायची. ती लाकडे सावित्री काय करावे? मला वाटते ती टोपली इथेच झाडाच्या फांदीच्या आधाराने ठेवूया. कोणी नेणार नाही. मी कुऱ्हाड तेवढी घेते. तुम्ही माझ्या खांद्यावर हात ठेवा, मी आधार देते. थांबा हं, एक चूड पेटवून आणते. सावित्री सत्यवानाला म्हणाली. तिने दूर जाऊन वनव्यातून एक जळते लाकूड आणले आणि हळूहळू तेथून चालत सत्यवान व सावित्री एकाकी अंधाऱ्या रानवाटेने आश्रमाकडे चालू लागली. चंद्र उगवला होता. त्याच्या प्रकाशात थोडेसे आणखी दिसू लागले. श्रोतेजन हो, धुम्नसेनाला ज्यावेळी दृष्टी आली तेव्हा सर्वांना आश्चर्य वाटले. मग सत्यवानाला व सावित्रीला विलंब लागला म्हणून तो व त्याची भार्या शोधासाठी रानात शिरली. मग सत्यवान व सावित्रीचाच ध्यास लागून ती दोघे वेड्यासारखी करू लागली. तेव्हा मात्र त्या दोघांना ब्राह्मणांनी त्या रात्रीच्या वेळी धरून ठेवले. त्यांना तपस्वी लोकांनी अनेक प्रकारे धीर दिला आणि सत्यवान व सावित्री हळूहळू आश्रमात आली. तेव्हा चंद्र वर आला होता. स्वच्छ चांदणे पडले होते. सर्वांना फार आनंद झाला. यमाने पाच वर कसे दिले व सत्यवान पुन्हा कसा उठला त्याचा सर्व वृत्तांत सावित्रीने सर्वांना सांगितला. धन्य सावित्री, तू कुळाचा उद्धार करणारी आहेस. सर्व ब्राह्मणांनी तिची स्तुती केली. द्युम्नसेनाने नव्या दृष्टीने सुनेकडे पाहिले. किती कृश दिसत होती. जिच्या कोमलतनूला उंची वस्त्रभूषणे शोभायची ती वल्कले नेसून आश्रमात राहून आपली व आपल्या सत्यवानाची सेवा करीत आहे. त्याच्या मनात विचार येत होते, सावित्री ही देवी आहे. माझा पुत्र अल्पायुषीच होता. तिने त्याच्यावर कृपा केली. म्हणूनच यमाच्या पाशातून प्रज्ञा व धर्म यांच्या बळावर त्याला तिने परत आणले. सत्याला धर्म सहाय्यक असतो, सत्याला देव सहाय्यक असतात. सावित्री, आमच्या कुळातील पुरुषांनी व स्त्रियांनी पूर्वी केवढे पुण्य केले असेल म्हणून ही स्नुषा लाभली. रात्र संपली. दुसरा दिवस कोणता संदेश घेऊन आला होता? द्युम्नसेन महाराज, द्युम्नसेन महाराज, अशा हाका मारी त्याचे शाल्व देशातले स्नेही मंत्री आश्रमात धावत येत होते. त्यांनी द्युम्नसेनाला पाहताच नमन करून सांगितले, महाराज, तुमच्या शत्रूला ठार केले आहे. राज्यक्रांती झाली आहे. आपणच पुन्हा राजे व्हावे असे साऱ्या मुक्त प्रजेचे मत आहे.
चला चला, राज्य करण्यासाठी चला, सिंहासन आपली वाट पाहत आहे. काय ऐकतोय मी हे, विश्वास बसत नाही, द्युम्नसेन म्हणाला. सावित्रीने वर मागून घेतला आहे ना, त्याचे हे फळ, सत्यवान म्हणाला. सर्वजण पुन्हा शाल्वदेशात गेले. द्युम्नसेनाला पूर्ववैभवही मिळाले. त्यानंतर सत्यवानाला युवराजपदाचा अभिषेक करून द्युम्नसेन आनंदाने राहू लागला. तिकडे मद्र देशातही अपूर्व घटना घडत गेल्या. मालवी या अश्वपतीच्या भार्येला शंभर पुत्र प्राप्त झाले. सावित्रीलाही शंभर पुत्र झाले. त्याचे वंश पुढे ख्याती पावले. सौतीने अशी गोष्ट सांगितली व म्हटले की श्रोतेजन हो, द्रौपदीप्रमाणेच चातुर्याने कोणत्या भाग्यवती स्त्रीने कुळातील लोकांना सुदैव प्राप्त करून दिले? ह्या युधिष्ठिराच्या या प्रश्नाला मार्कंडेयांनी या सावित्रीच्या कथेने उत्तर दिले व त्यांना धीर देऊन म्हटले की राजा, द्रौपदी ही तुम्हाला उपकारक व कल्याणकारक ठरेल. तू उत्साह सोडू नको. सौती म्हणाले, आता पुढे कर्णाजवळ इंद्राचे कवच कुंडले मागितली ती कथा व यक्षप्रश्नांची कथा सांगणार आहे. सर्वांनी शांतपणे ऐकावे. तर श्रोते, आपण आता वनपर्वातील प्रकरण सव्वीसावे पाहणार आहोत, दानशूर कर्ण व यक्षाचे प्रश्न. सौतींनी लगेच दुसऱ्या गोष्टीला प्रारंभ केला. आता सायंकाळ जवळ आली होती. श्रोत्यांचे त्यांच्याकडे पूर्ण अवधान होते. कथेचा ओघ गंगेसारखा वाहत होता. श्रोतेजन हो, कर्णाच्या भव्य महालात आता आपण जाऊया. पांडवांचा वनवास संपत आला होता. गंधर्वांकडून पराभूत होऊनच कर्ण पळून हस्तिनापुरात आला होता. आपल्या अपमानाचे शल्य त्याच्या मनात सलतच होते. जयद्रथाचे धाडस व त्याची दुर्दशा त्याला कळली होती. अर्जुनाला दिव्य अस्त्रे मिळाली आहेत हे त्याला फार टोचत होते. मनातून तो अतिशय उद्विग्न होता. आपण सूतपुत्र म्हणून आपल्याला चिडवतात याचे वैमश वैषम्य त्याला वाटत होते. आपल्या अंगावर घट्ट बसलेले कवच व कानातील तेजस्वी कुंडले त्याच्या मनात नेहमीच गूढशंका आणत होती. कुंतीसारखाच आपला तोंडावळा दिसतो असे कुणीतरी एकदा त्याला म्हटले होते. ते राहून राहून त्याच्या मनात येत होते. अंगदेशाचे राज्य देऊन दुर्योधनाने त्याला सन्मानास चढवले हे फार चांगले केले. आपण मित्रत्वाने त्याचे साह्य करणार हा त्याचा भाव होता. असा तो कर्ण आपल्या महालात मंचकावर निद्रावश झालेला होता. पण हा कोण ब्राह्मण त्याच्या स्वप्नात जाऊन त्याच्याजवळ बोलत होता? आपण ऐकूया त्यांचे भाषण. कर्णा, तू सत्यनिष्ठ आहेस. मी प्रेमामुळे तुला भेटून संदेश देत आहे. पांडवांचा हित करता इंद्र ब्राह्मणाचा वेश घेऊन तुझी कवच कुंडले मागायला येईल. तू दानशूर आहेस. तर श्रोते, आता पुढे काय होणार याविषयीची सविस्तर कथा आपण पाहणार आहोत महाभारताच्या भाग सत्त्याण्णवमध्ये. धन्यवाद.